नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह, वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा उद्या होणाऱ्या निमसोड मैदानासाठी 100% येणार आहे. मग मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरासुद्धा 100% फिक्स झालेला आहे. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. उद्या वार शनिवार, दिनांक 4 मे रोजी श्री सोनार सिद्ध यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 75, द्वितीय क्रमांकाला 51, तृतीय क्रमांकाला 31 असे मित्रांनो मोठे बक्षिसं आहेत. इथे मित्रांनो आपला हिंदकेसरी सर्जा 100% येणार आहे. चला तर आता महत्त्वाच्या विषयाकडे बोलूया. हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे तांबवेचा सर्जासोबत. जावेद मुल्ला तांबवे यांचा सर्जा आणि रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा, सर्जा सर्जाच ही जोडी उद्याच्या निमसोड मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, तांबवेचा सर्जा रणजित सरांच्या सुंदरसोबत घरनिकी मैदानात पळाला होता, तिथे 3 नंबर केला होता. त्यानंतर रणजित सरांच्याच सर्जासोबत हा तांबवेचा सर्जा उद्या निमसोड मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, उद्या आपल्याला निमसोड मैदानात सर्जा सर्जा जोडीकडून आपल्याला गुलालाची अपेक्षा आहे. याआधी मित्रांनो आपला सर्जा मुंबईच्या बिंजोड शर्यतीत सर्जासोबतच पळाला होता. पुन्हा एकदा सर्जा सर्जाच हीच जोडी निमसोडच्या मैदानात उद्या 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ लगेच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.